नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गॉड्स असेंबल मिनिस्ट्री कनोली संस्थेअंतर्गत प्रौढ शिक्षण हा उपक्रम दरवर्षीप्रमाणे सुरू करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक सीताराम कृष्णाजी वरपे हे होते. पाहुण्यांचे स्वागत संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई जगताप व मच्छिंद्र जगताप यांनी केले. उपस्थितांना मार्गदर्शन करताना उज्ज्वलाताई बोलल्या की आपण सामाजिक उपक्रम आपला समाज सुशिक्षित होण्यासाठी करत आहोत. आपल्या आजूबाजूला अनेक व्यक्ती निरक्षर आहेत ज्यांना बँकेचे व्यवहार समजणे गरजेचे आहे. लिहिता वाचता आलं तर कुणी आपल्याला फसवू शकत नाही. समाजात आपल्याला आपले राहणीमान उंचवण्यासाठी शिक्षण खूप गरजेचे आहे. प्रमुख पाहुणे सीताराम वरपे बोलताना म्हटले, गॉड्स असेंबल मिनिस्ट्रीद्वारे खूप चांगले समाज उपयोगी काम सतत चालू असतात. यांच्या माध्यमातून सरकार जे धोरण आहे सर्व शिक्षा अभियान तसेच अनेक योजना समाजातील तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी तळमळीने आपली संस्था काम करते, जसे फील्ड ट्युशन क्लास, रक्तदान शिबिर, समुपदेशन, परसबाग उपक्रम, बचत गट बांधणी, प्रौढ शिक्षण इत्यादी उपक्रम मोठ्या उत्साहाने राबवण्यात येतात. संस्थेचे कौतुक करावं वाटत. गावच्या वतीने मी संस्थेच्या अध्यक्षा उज्ज्वलाताई जगताप व सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र जगताप यांचे मनापासून आभार मानतो.
ही का काळाची गरज आहे. ह्या ज्या शासनाचे काही जे धोरणं आहेत ते तळागाळापर्यंत राबवणं हे अतिशय महत्त्वाचं असतं आहे. म्हणजे ज्या वंचित घटकापासून वंचित घटक जो आहे तर त्यांच्यापर्यंत काही योजना पोचत नाही किंवा असे काही अभियान असेल ते पोचत नाही, ते पोचवण्याचं काम हे सर आणि सगळे टीम करते. हे खरोखर अतिशय महत्त्वाचं काम आहे. त्यांचं हे योगदान याचं कधीही या याच्यामध्ये मोजमाप करता येणार नाही, एवढं मोठं योगदान आहे. अशा पद्धतीनं अनेक उपक्रम ते नाताळच्या निमित्तानं देखील वेळोवेळी घेत असतात. गरीब विद्यार्थ्यांना ते कपडे वाटप असेल, पुस्तक वाटप असेल, प्रत्येक वर्षी करतात. म्हणजे असे चांगले उपक्रम या ठिकाणी आपल्या गावामध्ये हे जे सर्व ग्रुप आहे हा ग्रुप करतो, याचा खरोखर आम्हाला मला आणि गावकऱ्यांना आम्हाला खरोखर फार अभिमान आहे. असेच उपक्रम यापुढे तुम्ही चालू ठेवा आणि ते चालू राहणारच आहेत याची मला खात्री आहे. आणि या सर्व उपस्थित असलेल्या सर्व या महिला असतील त्या महिलांचे मी पुन्हा एकदा मी आभार मानतो, आपल्या सर्वांचे परत आभार मानतो आणि या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.